नमस्कार, मी नॅचरोपॅथ पूनम आणि माझ्या नॅचरोपॅथी फूड रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवलं आहे कारले काजूची भाजी आणि ज्वारीची भाकर. तर भाजी बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत दोन कांदे कापून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला निवडून, काजू घेतलेले आहेत, तीन कारले कापून घेतलेले आहेत, सेंधव मीठ, गरम मसाला, हळद, दोन चमचे मसाला आणि हिंग, तीळ, शेंगदाण्याचं कूट, गूळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबू. हे सर्व जिन्नस मी ही भाजी बनवण्यासाठी घेतलेला आहे. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे आणि आवश्यकतेनुसारच मी यात तेल घेतलेलं आहे. मला थोडं कमी तेल लागतं भाजी बनवण्यासाठी, त्यामुळे मी थोडं कमीच तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पहिले काजू भाजून घेते, तळून घेते. काजू हे ओले म्हणजे भिजत ठेवले होते दोन तास आणि ते बारीक कापून घेतलेले आहेत. आता काजू छान भाजून तळून घेते. काजूच्या सेवनाने हाडे व दात मजबूत होतात. काजूच्या सेवनाने त्वचा निरोगी राहते. शरीरास उपयुक्त असे पोषण तत्वे काजूमुळे आपल्याला मिळतात. तसेच पचन संस्थाही काजूमुळे सुधारते. काजूमुळे मानसिक स्थितीही सुधारते. पण काजूमध्ये खूप कॅलरीज असतात, त्यामुळे काजूच्या सेवनाने वजन वाढू शकते. म्हणून काजू जे असतात ते प्रमाणातच खाल्ले पाहिजे. आता काजू छान भाजून झालेले आहेत, जरा ब्राऊन करून घेते. तेल मी हे तेल मी लाकडी घाण्याचंच घेतलेलं आहे आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता काजू चांगले तळून झालेले आहेत, ते बाजूला काढते आणि ह्याच तेलामध्ये आता बाकीचं फोडणीचं साहित्य टाकते. तेल गरमच आहे. आता यात टाकूया एक चमचा मोहरी, आता टाकूया एक चमचा जिरं, बारीक कापलेलं लसूण आणि दोन कांदे जे कापून घेतलेले आहेत. आता हे छान परतवून घेते. कांदा आपल्याला लाल ब्राऊन करायचा आहे, त्यामुळे त्यात थोडं मीठ टाकायला लागेल, पण कांदा जरा परतवून घेते, त्याला सगळं तेल नीट लागलं पाहिजे म्हणून छान परतवून घेते. कांदा लसूण हे आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असतं.
आता टाकूया थोडं सेंधव मीठ. सेंधव मिठामुळे कांदा लवकरच कोम-, कोमेल त्या आणि लवकरच ब्राऊन कलरचा होईल. आता या भाजीमध्ये मी जे काजू आहेत ते एक वाटी म्हणजे जी येलो वाटी दाखवली तेवढेच घेतलेले आहेत आणि कारले तीन घेतलेले आहेत, म्हणून या भाजीला मी बोलते कारलं काजूची भाजी, कारण यात कारल्याचे प्रमाण जास्त आहे. जे कारलं आहे ते का-, कारल्याने काय होतं, रक्तातील साखर नियंत्रणात राहते. कारल्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कारल्यामुळे वजन नियंत्रणात राहतं आणि कारला त्वचेसाठीही फायदेशीर आहे, कारण कारल्यामध्ये खूप सारं अँटीऑक्सिडंट आहे. कारल्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळेच कारल्याच्या सेवनाने त्वचा चमकते. तसेच जर जखमा झाल्या असतील तरीही त्या जखमा लवकर भरतात. तसेच खरूज, नायटा असे काय आजार झाले असतील, स्किनच्या कुठल्याही तक्रारी असतील तर कारल्याच्या सेवनाने त्या लवकरच बऱ्या होतात. कारल्याच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येते. कारल्यामुळे कारल्यामध्ये भरपूर सारं फायबर असतं, त्यामुळे पाचन सुधारतं. कारल्याच्या रेचक गुणधर्मामुळे पोटाची साफसफाई होते, म्हणजे थोडक्यात काय, आपलं आपली जी बॉडी आहे ती डिटॉक्सिफाय होते. कारल्याच्या सेवनाने हृदयाचे आरोग्य सुधारते. असा हा बहुगुणी कारला खूपच फायदेशीर आहे, म्हणून आठवड्यातून एकदा दोनदा कारल्याची भाजी झालीच पाहिजे, नाहीतर कारल्याचा ज्यूस तरी तीन आठवड्यातून तीनदा आपण घेतला पाहिजे. आता कांदा छान कोमवून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकते मी थोडंसं हिंग, थोडा ब्राऊन झाला पाहिजे अजून. याच्यामध्ये मी थोडं तेल कमी घेतलेलं आहे, त्यामुळे कांदा लागू नये म्हणून सारखं हलवते. आता टाकला पाव चमचा हिंग. हिंग ही पोटाच्या विकारासाठी खूप चांगलं असतं. आता टाकला लाल मसाला जो घरीच बनवलेला आहे, घरगुती मसाला दोन चमचे. कांदा छान परतून घेते. तेल कमी असल्याने मसाला जळण्याची भीती आहे, त्यामुळे थोडं हलवून घेते आणि लक्ष जास्त आहे माझं याच्याकडे. आता त्यात मसाला टाकले का थोडंसं पाणी टाकेल, त्यामुळे काय होईल, मसाले जळणार नाहीत.
कांदा छान परतवून घेते. मसाला जो असतो ना तो तोही घरी घरगुती असावा, कारण बाहेरचे पॅकेज जे असतात ते कधी न कधी बनवलेले असतात. आता मी यात टाकला गरम मसाला आणि हळद, ही घरगुतीच आहे. एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता पुन्हा कांदा छान परतवून घेते. त्याने काय होईल, त्या मसाल्याचा वास जो आहे तो तसा छान टिकून राहील आणि त्या कांद्यामध्ये मुरेल. आता टाकलं त्यात पाणी, कारण मसाला जो आहे तो जळू नये म्हणून त्यात पाणी टाकलंय. पाणी आवश्यकतेनुसार यात टाकते. अजून थोड्या पाण्याची गरज आहे. पुन्हा कांदा परतवून घेते. आता टाकते कापलेले कारले. तीन बारीक कारले घेतलेले मी. कांदा, कारला, लसूण छान परतवून घेते. तो मसाला पूर्ण मिक्स झाला पाहिजे. बऱ्याच लोकांचा समज असतं की तेलामुळे चव वाढते, तर असं नाही, तेलामुळे नाही तर भाजीमुळे चव वाढते. जास्त तेल खाण्याचे खूपच दुष्परिणाम असतात. आता थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे. आता यात टाकते तळलेले काजू. आता काजू जे घेतले तर काजूमध्ये पण तेल असतंच. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेते, म्हणजे सर्व मसाला छान प्रकारे भाजीला लागेल. आता टाकलं चवीनुसार गूळ. गूळ यात थोडं जास्त पण टाकू शकतो. नंतर तीळ. तिळाचे तर खूपच छान गुणधर्म आहेत, आपण बघितलेलेच आहेत. तिळामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं. जर संधिवात असेल तर रोज एक तिळाचा लाडू खाल्ला तर खूपच फायदा होतो. तिळामध्ये खूप सारं तेल असतं आणि तिळाचं तेल आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असतं. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आठवड्यातून एक बॉटल तरी तिळाच्या तेलाची वापरली तर खूपच चांगलं उपयोग हे फायदा तुम्हाला दिसेलच. आता ही भाजी जी आहे ती थोडी वाफवून घेते. कारलं शिजलं पाहिजे. आता कारले शिजलेले आहेत, भाजी झालेलीच आहे. आता यात टाकते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्यामध्ये पण खूप सारं प्रोटीन असतं आणि शेंगदाणा तेल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. शेंगदाण्यामध्ये पण खूप सारं तेल असतं आणि शेंगदाणे आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असतं.
शेंगदाणा हा सर्वांचाच इकॉनॉमिकली सर्वांचाच सगळ्यांना परवडणार असा असा एक ड्रायफ्रूटचा प्रकार आहे. आता टाकते कोथिंबीर, बारीक करून टाकलेली आहे. कोथिंबीर पण आपल्या आपल्याला शरीरासाठी खूपच चांगली असते, पचनासाठी कोथिंबीर खूपच चांगली असते. आता टाकते अर्धा लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे कारल्याचा कडूपणा कमी होऊन जातो आणि भाजी अजिबात कडवट लागत नाही. जरी करून बघा म्हणजे कळेल. आता पुन्हा एकदा वाफ देऊन घेते. आता भाजी तयार झालेली आहे. कारलं काजूची भाजी बघा किती छान दिसते. आणि ज्वारीची भाकरही माझी तयार झालेली आहे. या भाजीबरोबर ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा नाचणीची भाकर किंवा तांदळाची भाकर खूपच छान लागते. गरमागरम भाकर आणि गरमागरम भाजी याची चवच खूपच छान. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती आणि मी सांगितलेली रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा पुढच्या रेसिपीसाठी. Thank you.